5 ते 5,500 वर्षापूर्वी ramayan घडलं. प्रभू रामचंद्रांनी लंकापती रावणाला मारलं. पंडित होता. आपण अनेक सिरियलच्या माध्यमातून, ग्रंथातून पाहिलं असेल, ऐकलं असेल की लंकापती रावणाकडे पुष्पक विमान होतं आणि तो पुष्पक विमानानं प्रवास करत होता. सीता मातेला सुद्धा रावणानं पुष्पक विमानातूनच माता सीतेचं हरण केलं होतं. अनेक तरुणांच्या मनामध्ये प्रश्न येतो की 5 ते 5,500 वर्षापूर्वी विमान कसं होतं रावणाकडं, हा शोध कसा काय लागला? तर बांधवांनो, पुष्पक विमानाचं रहस्य, पुष्पक विमान कुठं तयार झालं, कोणी तयार केलं, अशी रहस्यमय माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. ज्या पुण्यभूमीतून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवटी कमेंट जय श्रीराम अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्टरी चॅनल. तर बांधवांनो, आपला हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म प्रत्यक्ष देवानं तयार केलेला धर्म आहे. याला हजारो वर्षाचा इतिहास आहे, हजारो. आजही आपण पाहिलं तर हजारो वर्षाचे ऋषी हिमालयामध्ये तपश्चर्या करत आहेत. हजारो वर्ष वयोमान असलेले ऋषी. प्रयागराज या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावरती भव्य असा कुंभमेळा या ठिकाणी चालू झाला आहे 13 तारीखला आणि 14 जानेवारीला पहिलं अमृत स्नान त्या ठिकाणी झालं. महाराष्ट्र देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि विदेशातून करोडो लोक त्या ठिकाणी गंगेमध्ये अमृत स्नान करण्यासाठी आलेले आहेत. अशी ही पुण्यभूमी, लाखो साधू संत जमा झाल्यात त्या ठिकाणी या कुंभमेळ्याला. कुंभमेळ्यावरती बांधवांना आपण व्हिडिओ बनवलाय, पण थोडक्यात सांगतो, कारण लंकापती रावणाच्या विमानाचा आणि या प्रयागराजचा संबंध आहे, त्यासाठी सांगतोय. तर बांधवांना, हा कुंभमेळा भरतोय म्हणजे समुद्र मंथनातून अमृत ज्या ज्या ठिकाणी सांडलं त्या त्या ठिकाणी कुंभमेळा भरतोय. प्रयागराज या ठिकाणी गंगेच्या काठावरती बांधवांनो हे अमृत सांडले, त्यामुळे हा ठिकाणी कुंभमेळा भरतोय. तर बांधवांनो, आज त्या ठिकाणी प्रयागराज भूमी स्वर्गाहुनी सुंदर अशी दिसायला लागली, एवढी नटली आहे. लाखो लोक त्या ठिकाणी जमा झाल्यात, साधू संत आल्यात, नागा साधू आल्यात. हे पाहून आपल्या छाती अभिमानानं फुलून जाती की आपला हिंदू धर्म श्रेष्ठ किती, सनातन धर्म श्रेष्ठ किती. परंतु बांधवांनो, ही पुण्यभूमी तयार कुणी केली हे आपलं प्रथम पाहावं लागल. तर बांधवांनो, ही प्रयागराजची भूमी ती महर्षी भरद्वाज यांनी ही प्रयागराज भूमीच तयार केली. बघा, हे शहर तयार केले गंगेच्या किनाऱ्यावरती. त्या ठिकाणी गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती या संगमावरती प्रयागराज बांधवांनो हे शहर तयार केलं महर्षींनी. एवढंच नाही बांधवांनो, काळ होता त्रेतायुगाचा, तर प्रभू रामचंद्र वनवासात असताना बांधवांनो केवटच्या नावेमध्ये बसून पाण्यातून, नदीतून, आणि या ठिकाणी बांधवांनो महर्षी भरद्वाज यांच्या आश्रमात प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आलेले होते. बांधवांनो विचार करा, शेकडो वर्षापूर्वी महर्षी भरद्वाज यांनी त्या ठिकाणी एक विश्व महाविद्यालय मोठं उभं केलं आणि त्या ठिकाणी 10,000 विद्यार्थी शिकत होते. प्रयागराज भूमी पुण्यवंत आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत 5 ते 5,500 वर्षापूर्वी एवढी पुढं होती.
शिक्षण क्षेत्रामध्ये. महर्षी भरद्वाज हे एक वैज्ञानिक होते आणि शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठं त्यांचं योगदान आहे. तर बांधवांनो, अखंड या सृष्टीमधले जे सप्त ऋषी आहेत, त्या सप्त ऋषीमध्ये सर्वश्रेष्ठ ऋषी म्हणून महर्षी भरद्वाज यांना म्हटलं जातं बांधवांनो, सगळ्यात श्रेष्ठ ऋषी. आणि त्यांच्याकडे विमानशास्त्राचं ज्ञान होतं. आणि महर्षी भरद्वाज हेच विमानशास्त्राचे निर्माते आहेत. 5 ते 5,500 वर्षापूर्वी महर्षी भरद्वाज यांनी पुष्पक विमान तयार केलं होतं बांधवांनो. आणि हेच पुष्पक विमान आपला नातू कुबेराला दिलेलं होते हे पुष्पक विमान. आणि नंतर बांधवांनो, लंकापती रावणानं कुबेराबरोबर युद्ध केलं आणि हे पुष्पक विमान कुबेराकडून घेतलं बघा रावणानं, आणि कुबेराला बंदी बनवून टाकलं. आणि पुढे नंतर बांधवांनो, दुष्ट अशा या रावणानं माता सीतेचं हरण याच विमानातून केलं होतं. आणि प्रभू रामचंद्रांनी रावणाला मारलं, पुढं वध केला त्याचा. आणि वध झाल्यानंतर बांधवांनो, याच पुष्पक विमानात बसून प्रभू रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण बांधवांनो बसून परत आलते याच प्रयागराजमध्ये महर्षी भरद्वाज यांच्या आश्रमात त्यांच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. एवढंच नाही बांधवांनो, तर प्रभू रामचंद्रांना रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी शस्त्रास्त्र सुद्धा महर्षी भरद्वाज यांनी दिलती. अशी ही प्रयागराज भूमी भाग्यवंत आहे. नंतर बांधवांनो, पुष्पक विमानात बसून प्रभू रामचंद्र अयोध्येला गेलते बघा. आणि अयोध्याहून परत बांधवांनो हे पुष्पक विमान लंकेमध्ये गेलं. आणि प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी बांधवांनो बिभीषणाला राजा बनवलं होतं लंकेचा, आणि हे विमान पुष्पक त्या ठिकाणी परत देऊन टाकलं होतं बिभीषणाला. अशी सुंदर अशी बांधवांनो ही जी माहिती आहे ही पुष्पक विमानाची. तर बांधवांनो, महर्षी भरद्वाज याचा नातू होती बघा ही, रावण सुद्धा नातू लागत होता. आणि म्हणून बघा आजही पाहतो आपण की प्रयागराज या ठिकाणी बांधवांनो दसऱ्याला आश्रमाच्या त्या ठिकाणी रावणाचं दहन होत नाही, कारण त्या ठिकाणी रावणाचे आजोबा राहत होते. कारण कुबेर आणि रावण हे भाऊभाऊ होते. बांधवांनो, अशी पुण्यभूमी प्रयागराज, ज्या ठिकाणी गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती या नद्यांचा जो संगम झालाय बांधवांनो, कुंभमेळ्याचा या नद्यांचं पाणी ही अमृता समान असतं. या ठिकाणी जर स्नान केलं, डुबकी लावली तर मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. असा आपला धर्म सनातन श्रेष्ठ आहे बांधवांनो. महर्षी भरद्वाज यांना चारही वेदांचं ज्ञान होतं बांधवांनो. अशी ही कुंभमेळ्याची प्रयागराज भूमी पुण्यवंत आणि भाग्यवंत. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर आपल्या घरातील लहान मुलांना नक्की सांगा बांधवांनो की पुष्पक विमानाची माहिती, रावणाची ही गोष्ट नक्की सांगा, ही खरी. कारण बांधवांनो, आपला हिंदू धर्म, सनातन धर्म हा प्रत्येक ठिकाणी पुरावा सांगतो बघा. प्रत्येक गोष्टीला साधू ऋषी मुनींनी ग्रंथ लिहून ठेवल्यात, त्याच्यातून सगळा हा पुरावा आणि माहिती रितसर सगळी आहे बघा. ही माहिती आवडली असेल चॅनलला एक लाईक नक्की करा. प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशी नवनवीन माहिती, ही नवनवीन माहिती पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे आणि आपल्या हिंदू धर्माचं रहस्य समजलं पाहिजे. कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.